महापालिका सुविधा देत नसल्याने उद्योजकांनी झूम मीटिंगवर बहिष्कार घातला. आता मनपा निवडणूक पाठोपाठ जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतही बहिष्कार घालण्याचा इशारा दिला. शासनाच्या झूम मीटिंगवर बहिष्कार टाकून आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येईल, असे पत्रकार परिषदेत मिरज एमआयडीसी मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनच्या वतीनं सांगण्यात आले. टॅक्स जीएसटी भरूनही मूलभूत सुविधा मिळत नसल्याने उद्योजकांनी संताप व्यक्त केला. कंदील आंदोलन पाठोपाठ जिल्हा परिषद निवडणुकीवर बहिष्कार टाकला जाणार असून ग्रामीण भागातील कामगार मतदान करणार नसल्याचे सांगण्यात आले. पत्रकार परिषदेत उद्योजकांनी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यासह आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यावरही टीका केली. महापालिका प्रशासन निष्क्रिय असल्याचेही त्यांनी सांगितले. एमआयडीसी मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. चेंबर ऑफ कॉमर्स यांच्यासह उद्योजकांच्या संघटनांनी आंदोलनाला पाठिंबा दिला. मूलभूत सुविधाच मिळत नसल्याने विमानतळ होऊन काय उपयोग, असा उद्विग्न सवालही उद्योजकांनी विचारला आहे.
प्रत्येक दोन ते तीन महिन्याला एक आमची एक झूम मिटिंग म्हणून असते. त्या झूम मिटिंगमध्ये उद्योजकांचे प्रॉब्लेम्स ह्याच्यावरतीच ते स्पेशल मिटिंग ठेवलेली असते. पण गेले कित्येक वर्षे आम्ही त्या झूम मिटिंगला जातो आहे आणि आमचे जे काही प्रश्न आहेत, रस्ता आणि स्ट्रीट लाईट, तो काय विषय संपत नाही आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही आहे. त्यामुळं आज आम्ही झूम मिटिंगवरती बहिष्कार घातला. आमच्या बहिष्काराला चेंबर चे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स, त्याच्यानंतर गोविंदराव मराठेचे संतोष भावे, रमेश आरवाडे, मराठा चेंबरचे चंद्रकांत पाटील, अशा सगळ्या लोकांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि सगळ्या लोकांनी आम्ही त्याच्यावर बहिष्कार घातला. आणि याच्या पुढं आम्ही जोपर्यंत आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीत तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीत झूम मिटिंगला हजर होणार नाही. आणि येत्या आठ दिवसात जर स्ट्रीट लाईट लागले नाहीत तर आम्ही कंदील लावून या यंदाची दिवाळी साजरी करणार.
नाही नाही कंदीलचा इशारा मागं दिलेला होता तुम्ही, पण आता जिल्हा परिषद निवडणुका पण लागल्यात ना, त्याच्याबद्दल काय?
हां हां जे आम्ही निवडणुकीवर बहिष्कार बहिष्कार
त्यावर पण निवडणुकीवर बहिष्कार घालणार आहे आणि येत्या काळात कोणताही टॅक्स महापालिकेचा भरू नये असंही आवाहन आम्ही उद्योजकांना केलेलं आहे. आणि इथनं पुढं होणाऱ्या कुठल्याही इलेक्शनला आम्ही आमच्यातर्फे निषेधच असेल.
निशाण.
ग्रामीण भागातून किती कामगार येतात आपल्या इंडस्ट्रीत?
आम्ही सगळ्या
बारा हजार कामगार आहेत एम I D सीमध्ये. सगळ्या कामगारांना सुद्धा आम्ही आवाहन करणार आहे की तुम्ही यंदा इलेक्शनला इलेक्शनवरती बहिष्कार टाकावा.
आम्ही सगळ्या असोसिएशननी मिळून असं ठरवलेलं आहे की आंदोलनं आता जी आहे ती तीव्र केली जातील. आता पहिल्यांदा झूम मिटिंगवरती बहिष्कार, त्याच्यानंतर महापालिकेचे टॅक्स भरणं बंद, त्याच्यानंतर पालकमंत्र्यांना घेराव घालणे, पालकमंत्र्यांचे जिथं कार्यक्रम असतील तिथं घेराव घालणे आणि त्यांना जिल्हाबंदी वगैरे अशा प्रकारचे कार्यक्रम करावे लागतील. आणि त्याच्यानंतर लागलं तर कोर्टात पी I L दाखल करण्यापर्यंत आम्हाला या गोष्टी कराव्या लागतील, कारण मूलभूत सुविधा आम्हाला द्याव्यात. आमची फार काही मागणी नाही आहे. रस्ता, पाणी, कचरा उठाव आणि दिवे रात्रीचे, या चार मूलभूत गोष्टी द्याव्यात.
दिवे.
आणि महापालिकेनं ट्रान्सपोर्ट जे इथं चालू होतं पूर्वी, बस सेवा जी चालू होती ती बस सेवा परत चालू करू. याच्या व्यतिरिक्त आमचं काही मागणं नाही. मूलभूत नागरिक सुविधा द्या, याच्यापेक्षा वेगळं आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही बाकी आम्हाला तुमचं विमानतळ नको, तुमचं ड्रायपोर्ट नको, तुमचा इलेव्हेटेड हायवे नको, काय नको, मूलभूत सुविधा द्या.
तेवढ्या दिला तर आम्ही जगतो. तुम्ही हेलिकॉप्टरवरनं.
आहे त्या उद्योगांना तुम्ही मारून टाकता, हा कुठला अन्याय आहे? आणि आज मिरज एम I D सीवर कुपवाड एम I D C जाताना लक्ष्मीनगर ते सूतगिरणी रस्ता आणि माणूस चालत सुद्धा जाऊ शकत नाही, एवढी वाईट अवस्था आहे. आणि गेली सहा महिने आम्हाला रस्ता करतो करतो म्हणजे एकही वाहन जायला तयार नाही आहे. आणि आम्हाला नुसतं ह्या उद्योग मित्रपेठला फसवणूक चालवलेलं चालवलं केलेलं आहे. आणि आम्ही आज आज उद्योग मित्र बैठकीला आम्ही बहिष्कार टाकून वॉकआउट करण्याला आलेला आहे.
सांगली मिरजेमधले जे उद्योग लोकप्रतिनिधी
सांभाळतो स- सांभाळतोय आणि कितीतरी मोठ्या पैशामध्ये आम्ही रोजगार तयार करतोय. जी एस जी एस टी मला वाटते जवळजवळ एक हजार कोटीचं जी एस टी आम्ही भरतोय वर्षाला आणि जवळजवळ दोन हजार कोटीचं एक्सपोर्ट आहे सा- सांगली जिल्ह्यामध्ये.
वर्षाला.
एवढं सगळं करत असून सुद्धा गव्हर्नमेंटचं आमच्याकडे पूर्णपणे उदासीनता आहे. हे actually this this is not a good thing ना. तुम्ही आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. एवढ्या प्रकारचा रोजगार, एवढ्या प्रकारचे टॅक्सेस, एवढ्या प्रकारचा इनपुट टॅक्स आम्ही देतोय तुम्हाला, त्यामुळे तुम्ही फार सिरियसली आम्हाला घेतलं पाहिजे. तुम्ही absolutely you don't care, absolutely तुम्ही आम्ही का काळजीच घेत नाही आमची तुम्ही काही. This is what we want say.
बद्दल अजिबात आस्था नाही आहे. कोणत्याही मूलभूत सुविधा करण्यासाठी काय करण्यासाठी कुठेही फाईट करत नाहीत आणि आम्हाला देण्यासाठी प्रयत्न पण करत नाहीत. हे खरोखर त्यांची त्यांच्यामुळे उद्योगधंदे वाढले पाहिजेत, इथं जमिनी प्रोव्हाइड करायला पाहिजेत. कोणतीही करा दळणवळणाची कुठलीही साधनं नाही इथं लोकांना यायला. आणि नुसतं रोजगार वाढवा म्हणतात, कसं रोजगार वाढवणार आम्ही जर साधनच नसतील लोकांना यायला? मस्त शिकलेली मुलं आहेत, पण यांना यायला जायला गाडी स्वतःची असल्याशिवाय होत नाही. आणि प्रत्येक आईबापाची परिस्थिती नाही की त्याला प्रत्येकाला गाडी घेऊन देण्यावी. रॅट बेसिक रिक्वायरमेंट तर पाहिजेत ना त्याला. काही सुविधा इथं देत नाही आणि नुसतं तुम्ही उद्योग वाढवा नाही करा, हे असं होणार नाही. आमची पुढची पिढी जर अजिबात सांगलीत राहणार नाही, हे खरंच आहे. काळ्या दगडावरची रेघ आहे. आमची मुलं सगळी बाहेर जातील, सांगली अशीच ओसाड होईल. यांच्या फक्त यांच्या निष्काळजी परिणाम होतो हे.